नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर पारू या मालिकेच्या 7 जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर आदित्यच्या हाताला जखम झालेली असते आणि तो एकटाच त्याच्या रूममध्ये विचार करत बसलेला असतो. तर आदित्यला असं वाटतं की पारूने असं नको करायला हवं, तिचे मत मांडायला पाहिजे. पारूला असं अचानक त्या पदावरून काढलेलं याला हे पटलेलं नसतं आणि त्याला त्याच्या गोष्टीचं वाईट वाटत असतं. अहिल्या आदित्यचा विचार करत असते, हा मुलगा असा का वागतोय, काय झालंय, त्याने स्वतःला जखम करून घेतली. आजवर आदित्यने असं कधीही वागलं नव्हतं, त्यामुळे असं वाटते की त्यांच्यासोबत बोलायला हवं, त्याच्या जखमेवर पट्टी बांधायला हवी असं अहिल्या बोलते आणि आदित्यच्या रूमकडे जाण्यासाठी निघते. तर इकडे पारू आदित्यच्या खोलीत आलेली असते. पारू जी वागलेली आहे ना त्या गोष्टीचा आदित्यला खूप राग आलेला असतो, त्यामुळे तो तिच्यासोबत चिडवून बोलत असतो. तो बोलत असतो की अशी पळपुटी आत्मविश्वास गमावलेली मुलगी माझी मैत्रीण असू शकत नाही. मी ज्या पारूला ओळखतो ती अशी नाही. पारू रडून बोलते की आदित्य सर, हा निर्णय देवी आईचा होता आणि माझ्यासाठी देवी आईचा निर्णय शेवटचा शब्द होता. आणि मग ती आदित्यच्या जवळ जाऊन त्याच्या हातात हात घेते आणि बोलू लागते की सर, तुमच्या हातामधून रक्त येते, त्यामुळे मला त्याच्यावर पट्टी लावू द्या ना. तेवढ्यात अहिल्या त्या ठिकाणी येते. ती पाहते तर पारू आदित्यच्या जखमेवर मलमपट्टी करत असते. ते बघून अहिल्या खूप चिडते आणि विचार करू लागते की या मुलीमुळेच माझ्या आणि माझ्या मुलामध्ये आज भांडण झालं, हिच्यामुळे माझा मुलगा माझ्यापासून दूर जातोय. तर इकडे पारू या जखमेवर मलम लावत असते आणि आदित्य एकटक तिच्याकडे बघत असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला का? आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.